नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादास काने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. या 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. 24 ते 48 तासांमध्ये हळूहळू कोरडे वातावरण जे निर्माण होत आहे आणि बाष्पयुक्त वारे रात्रीच्या दरम्यान नाहीसे झालेले दिसून येतात. आणि एकंदरीत पाहता कोरडे वाऱ्यांचा प्रभाव किंवा कोरडे हवामान जास्त सक्रिय होताना आता हळूहळू दिसत आहे. त्यामुळे तापमानात सुद्धा हळूहळू घट होणार आहे. आजपासून उद्यापासून एक 48 तासात सुरुवात होईल घट होण्यास, तरी पण बऱ्यापैकी तापमानात घट रात्रीच्या दरम्यान होण्याची शक्यता वाटते. साधारण सांगली 18, 16, सातारा 17 सेल्सिअस तापमान आणि नाशिक, जळगाव हा जो पट्टा आहे हे 17-18 सेल्सिअस तापमान असणार आहे. आणि परत 19-18 हे विदर्भ पट्ट्यात तापमान राहणार आहे. 21 एक विदर्भ पट्ट्यात संपूर्ण 21 सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. आणि इकडे मध्य महाराष्ट्रात, मराठवाडा विभागात सुद्धा 18 ते 20 सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. एकंदरीत पाहता 20-22 सेल्सिअस तापमानापेक्षा थोडंसं एक अंशाने तापमान खाली येण्याची शक्यता आहे. आणि दिवसाचं जरी पाहायला गेलं वातावरण तर दिवसा साधारणतः थोडासा फरक दाखवत आहे. कोरडे वाऱ्यांचा प्रवाह जर आहेच आहे, संपूर्ण विदर्भ पट्ट्यात सुद्धा कोरडे वारेच आहेत. आणि त्यानंतर सोलापूर परत सांगली भागापर्यंत, अहमदनगर अकलूज इथंपर्यंत, सांगली भागापर्यंत नाही, अहमदनगर अकलूज या भागापर्यंत कोरडे वाऱ्यांचा प्रभाव जास्त आहे पुणे विभागापर्यंत. तेथून खाली मुंबई, दापोली, रत्नागिरी ह्या क्षेत्रात थोडंसं एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं आहे, थोडंसं आहे. त्या प्रभावाखाली ढगाळ हवामान होण्याची शक्यता दिसत आहे. साधारण त्या अशा परिस्थितीनुसार बघायला गेलं तर साधारण पुढे ह्याच भागात मुंबई, सातारा, पश्चिम महाराष्ट्रात ढगाळ हवामान असण्याची शक्यता आहे. आणि सांगली, सोलापूर ह्या भागातसुद्धा काही अंशी ढगाळ हवामान राहण्याची शक्यता आहे. तरी पण आपण सविस्तर पाहूया. मुंबई ते संपूर्ण कोकणपट्टी भागात दापोली, रत्नागिरी, सातारा परिसर,
शाम के 7 बजे।
साधारण दापोली, रत्नागिरी, मुंबई ह्या परिसरातून सातारा, परत इकडे खाली राजापूर, गोव्या पट्ट्यापर्यंत ढगाळ हवामान आहे. झाला तर स्थानिक वातावरण हलक्याशी पावसाची शक्यता नसेल तर नाही असं दिसून येत आहे. सांगली विभागात सुद्धा ढगाळ हवामान आहे. संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये ढगाळ हवामान आहे. आणि इकडे आता खाली पूर्वेकडे येईल तसं तसं हवा ही कोरडी दिसत आहे. संपूर्ण विदर्भपट्टा, महाराष्ट्राचा काही भाग जो राहिलेला आहे पश्चिम महाराष्ट्र सोडून, त्या भागामध्ये ढगाळ साधारण खारवट ढगाळाच असणार आहे, पण अशी काही तीव्र ढग नसणार आहेत अशी दिसून येत आहे. पावसाची शक्यता कुठेच नाही आहे. झाला तरी कोल्हापूर, सांगली आणि कोकणपट्टी स्थानिक वातावरण बनवून काय सगळीकडे काय पोचणार नाही, एखाद्या ठिकाणी झाला तर झाला, नसेल तर नाही. 48 तासातसुद्धा काही फरक जाणवत नाही, हा इथे परिस्थिती दिसत आहे. कोकणपट्टीत ढगाळ हवामान आहे. सांगलीच्या परिसरातसुद्धा ढगाळ हवामान दिसून येत आहे. म्हणजे एकंदरीत पाहता कोरडं वातावरण तयार होत आहे आणि हरभरा, गहू हे पेरणीस आता योग्य कालावधी आहे, पेरून घेतलेलं काय वाया जाणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या वातावरणात थोडासा चेंज होईल, पण तो 10 तारखेच्या पुढे होण्याची शक्यता आहे. पण आता तेवढा काय फरक पडत नाही, का तर तो जरी पाऊस सुटला तरी तो पाऊस दक्षिण दिशेला जाण्याची शक्यता जास्त असते. का तर कोरडे हवामान ज्यावेळी होईल त्यावेळी दक्षिण महाराष्ट्र सोडून खाली म्हणजे कर्नाटक विभाग आणि पूर्ण भाग दक्षिण भारतामध्ये पावसाची शक्यता दाखवत्या. त्यामुळे त्या साईडला ती बाष्पयुक्त वारे दक्षिण दिशेलाच ओढले जाण्याची शक्यता आहे. हवा कोरडी असण्याची शक्यता आहे. ह्यात प्रबळ वातावरण तयार झालं तर महाराष्ट्राच्या कर्नाटक बाजूने ढगाळ हवामान व काही हलकीशी पावसाची शक्यता पुढे जाऊन होण्याची शक्यता आहे. आत्ता काही नाही आहे, सध्या कोरडे वातावरण आहे. आणि संपूर्णतः धुकं वातावरण असल्यामुळे करपा येण्याची शक्यता आहे, रान आवळण्याची शक्यता आहे. धुक्याच्या वातावरणामुळे जे पीक आहे, फळबाग असू दे, मका असू दे किंवा पालेभाजी असू दे, त्या भाजीवरने करपा येण्याची शक्यता आहे. महाव्याचं प्रमाणसुद्धा वाढण्याची शक्यता आहे. त्यासाठी योग्य ते औषध फवारणी करून घ्या. धन्यवाद.